नाव 1 ते 5 चे गाडी मालक गाड्या जाणार का? चला वेळ लावू नका. या ठिकाणी आजच्या या मैदानासाठी वेळात वेळ काढून आदरणीय अंकिता रणजित निंबाळकर मॅडम या ठिकाणी उपस्थित झालेल्या, त्यांच्या शुभ हस्ते या मैदानाचा श्रीफळ वाढवला जातोय. आणि आज जिचा वाढदिवस आहे ती कुमारी अंकुरण अंकिता रणजित निंबाळकर, तावडी फलटण, हिंद केसरी सर्जा बैलाची छोटी मालकीन. तिला प्रथम वाढदिवसाच्या समस्त बैलगाडी शौकीन, अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य, समस्त अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका आणि समस्त बैलगाडी शौकीन, चालक, मालक, समालोचक, यूट्यूब संघटना या सर्वांच्या वतीनं प्रथमतः अंकुरण बाळा तुला वाढदिवसाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. मान्यवरांच्या शुभ हस्ते या मैदानाचा श्रीफळ वाढवून या ठिकाणी
संपन्न होतोय. सर्व बैलगाडी मालक, शेतकरी बंधू, चालक, व्यावसायिक बंधू सर्वांना विनंती आहे की आपण पूजन सोहळा करण्यासाठी या ठिकाणी मैदानामध्ये उपस्थित राहायचं आणि 1 ते 5 चे बैलगाडी मालक चला गाड्या मैदानात आणा.
चला राहिलेले बैलगाडी मालक गाड्या येणार का? संघटना महाराष्ट्र राज्य, अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका. हलगीवाले हलगीवाले आता नियम पुकारले जात आहेत, नाहीतर आपल्याला मला वाटतं सेमीला इथे यावं लागेल. अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना फलटण तालुका यांच्या मार्गदर्शनाखाली आजचे भव्य आणि दिव्य मैदान संपन्न होत आहे. आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त नियमावलीनं हे मैदान संपन्न होणार आहे. त्यामध्ये नियम क्रमांक 1, या मैदानामध्ये पंचांचा निर्णय हा अंतिम आणि अंतिम असणार आहे. नियम क्रमांक 2, निकाल हा बैलाचा जो अवयव पुढे असणार आहे त्या अवयवावरती या ठिकाणी निकाल हा घोषित केला जाणार आहे. नियम क्रमांक 3, लॉबी टच गाडी निकालास पात्र आहे, परंतु एक बैल फॉल झाला, छकडीचं चाक फॉल झालं, गाडी निकालास पात्र नसणार आहे. त्याचबरोबर बैलाला कोणत्याही प्रकारे मारहाण करायची नाही, तसं निदर्शनास आलं गाडी बाद केली जाणार आहे. त्याचबरोबर ड्रायव्हरनं बैलगाडी पळवत असताना बैलाच्या शेपटीचा चावा घेतला जरी निकाल दिला असला दोन गटामध्ये ऑब्जेक्शन आलं, ऑब्जेक्शन सक्सेस झालं, गाडी बाद करण्याचा अधिकार पंचांना राहणार आहे. आणि त्या गटामध्ये जी गाडी 2 नंबरला उतरणार आहे त्या गाडीला निकाल दिला जाणार आहे. आणि सर्वात महत्वाचा नियम, एक बैल हा एकदाच पळणार आहे. जर डबल पळताना आढळला, गट पास केला, सेमी पास केला नव्हे, फायनलला जरी पात्र झाला तरी गाडी बाद करण्याचा अधिकार हा संयोजक, आयोजक आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटनेला आहे. त्यामुळे लक्षात घ्यायचंय, जे नियम आहेत त्या नियमानुसारच आजचं हे भव्य आणि दिव्य मैदान होणार. जाऊ द्या गाड्या, जाऊ द्या.
मैदान मोकळं करा. प्रेक्षकांनी 1 ते 5 खाली गेला. प्रेक्षक वर्ग ऐका येतंय का? आयोजक फक्के आणून द्या नंबर टेकरांना. 1 ते 5 खाली निघाला. 6 ते 10 वाले बैलगाडी मालक गाड्या झुपून तयार राहा. 11 ते 20 वाले गाड्या झुपायला घ्या. आपला छकडा, आपला ड्रायव्हर, आपला पैरकरी हुडका. आला नसेल फोन करा, येणार नसेल तर इथं दुसरा पैरा बघा आणि गाड्या झुपायला घ्या. गट हे कालच जाहीर केलेले आहेत. 1 ते 5 वाले बैलगाडी मालक गाड्या झुपा. पावती कोणाला पाहिजे असेल त्यांनी या ठिकाणी स्टेज पशी यायचंय. 24 मध्ये 7 नंबर तासावरची पावती द्यायची. चला 1 ते 5 वाले राहिलेले बैलगाडी मालक आता कोणीही गाड्या आणू नका. जेवढ्या आल्या तेवढ्याच गाड्या खाली जाऊ द्या. भव्य आणि दिव्य असं हिंदू हृदय सम्राट केसरी मैदान आणि या मैदानाचे निकाली पंच सतीश डोंबाळे, धनंजय सोनवलकर, हर्षद बोलटे, बबलू भैया कदम, ॲडव्होकेट किशार शिंदे, राजाभाऊ काशीद आणि third umpire Rohit Yadav sir. त्याचबरोबर भैया बुधनवर हे सुद्धा आजच्या मैदानाचे निकाली पंच असणार आहेत.
आता गाड्या कोणी मैदानात आणू नका. चला मैदान मोकळं करा आणि खाली पंच आपण आपल्या जागेचा ताबा घ्या आणि मैदानातलं प्रेक्षक बाहेर घ्या. 9-9 न सगळे गट पळणार आहेत. 1 ते 5 खाली गेला, 6 ते 10 झुपून तयार राहा. 11 ते 20 वाले गाड्या झुपायला घ्या.
बापूंना सहकार्य करणारे पंच चला. पड्याल 6 नंबर तासातनं बाळा ते दांडकं कशाला दादा, नाही चालत नाही माती आपल्याला.
अय निळे दांडकं घेऊन चाललेली, आता बाहेर नाही घेऊन जाऊ नका खाली. हा रिटर्न इकडे माघारी जाऊ द्या. गाडी कुठे आहे तुमची? हे बारकी जा घेऊन ते लाकूड बाहेर. पुढे सुद्धा चाललेली आसूड चाबूक कोण कोण घेऊन चाललंय, परदेशी माघारी टाका.
हॅलो, अगतम स्वागतम सुस्वागतम. हिंदू हृदय सम्राट केसरी bailgadasharyat भव्य दिव्य असं आयोजन या आपल्या भागातील एक युवक नेतृत्व आणि आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व म्हणून सचिनदादा चव्हाण यांची ओळख आहे. सचिनदादा चव्हाण यांच्या संकल्पनेतून आजचं हे भव्य दिव्य असं मैदान संपन्न होत आहे. खऱ्या अर्थानं या बैलगाडी क्षेत्राला एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून.